मित्रांनो, आजचा जर हवामान अंदाज बघायला झाला तर आज महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की खेडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. सोबतच लागून असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये साताऱ्यातील वडूज, पाटण या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असेल. सोलापूर तसेच सांगली जिल्ह्यातील आपण पाहायला गेलं तर इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, मायणी या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाचे वातावरण दिसत आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असेल. सोबतच लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर अकलूज, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता आज कोणत्याही जिल्ह्यामध्ये नाही आहे, फक्त ढगाळ वातावरण हे असू शकते. जर आपण स्क्रीनवरती पाहता सुद्धा आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे आज आहे. सोबत जर आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसेल की बार्शीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. लातूरचा जर विचार करायला गेलो आपण तर लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असे ढगाळ वातावरण आहे. दुपारून हे ढगाळ वातावरण असेल. या पावसाची शक्यता थोडाफार प्रमाणात या भागामध्ये हवामान विभागाने सांगितलेली आहे. पण शक्यतो पावसाची शक्यता आहे तरी पण पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे. फक्त ढगाळ वातावरण राहील. बीड जिल्ह्यातील कैज, परळीमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण दिसत आहे. मित्रांनो, जर आपण अजून पाहायला गेले तर अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड, राळेगण, राहुरी, गोडेगाव, पाथर्डी या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण असणार आहे. उर्वरित महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलो आपण तर चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने ढगाळ वातावरणाचा अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे आहे. उर्वरित महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आज नॉर्मल हवामान राहणार आहे. कुठेही ढगाळ वातावरण किंवा पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली नाही आहे. त्यामुळे फक्त उर्वरित महाराष्ट्रामध्ये स्वच्छ असे हवामान राहील. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.